मोटार सायकली व पाण्याच्या मोटारी चोरणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केला पर्दाफाश. धुळे जिल्ह्यात दुचाकी, मोटार सायकल व पाण्याच्या मोटार चोरीचे प्रमाण वाढल्याने सदर चोरट्याचा शोध गंगावत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना कारवाई करण्यासंदर्भात योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी विशेष पथकाची नियुक्ती करून तपासाला सुरुवात केली होती. त्या तपासादरम्यान गुप्त माहितीच्या आधारे कावठी येथून सुदाम ठाकरे या सराईत चोरट्याला ताब्यात घेण्यात आले होते. तपासादरम्यान त्याने इतर साथीदारांच्या मदतीने मोटरसायकली, वाहनातील बॅटरी तसेच शेतातील मोटर चोरी केल्याचे उघडकीस आले. या कारवाईत कावठी गाव परिसरातून एकूण 7 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्याकडून 15 मोटरसायकल, एक बॅटरी आणि 6 जलपरी पाण्याची मोटर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. या कारवाईत सुदाम ठाकरे, प्रमोद दगडू पिंपळे, रामदास तुकाराम पिंपळे, सतीश देवराम पिंपळे, दीपक सुरेश सोनवणे, प्रेमा ज्ञानेश्वर शिये, सर्व राहणार कावठी, तालुका जिल्हा धुळे आणि मोहम्मद इरफान मोहम्मद अतीक, राहणार मालेगाव, जिल्हा नाशिक अशांना ताब्यात घेण्यात आली आहे. या कारवाईत एकूण 4,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाई प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी करीत असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी एक टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेफ्ट होत आहेत, त्या अनुषंगाने आरोपी, त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे, राहणारा कावठी, जिल्हा तालुका धुळे, हा याच्यामागे आहे. त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना त्याच्या इतर पाचही साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण 15 मोटरसायकल्स, एक बॅटरी आणि 6 जे मोटर्स असतात शेतीवर आपल्याला, अशा आपण रिकवर केलेल्या आहेत. त्यांनी अजून कुठे गुन्हे केलेले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का, त्यांचा PC घेऊन आता पुढे तपास करण्यात येईल.